पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अग्नियज्ञ, देवयज्ञ आणि ब्रह्मयज्ञ हे काय आहेत? ऋषीमुनींना सूत सांगतात, हे मुनींनो, हे महर्षींनो, गृहस्थाश्रमी पुरुषांनी नित्य सकाळी आणि सायंकाळी अग्नीमध्ये द्रव्ययुक्त हवन करायला पाहिजे. यालाच अग्नियज्ञ म्हणतात. ब्रह्मचार्यांना समिधा देणे हाही अग्नियज्ञच आहे. त्यांनी त्या समिधा अग्नीमध्ये हवन कराव्यात. जोपर्यंत पुरुष अविवाहित आहे तोपर्यंत त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन, व्रताचरण आणि जपानुष्ठान करणे हा त्याच्यासाठी अग्नियज्ञच होय. ज्यांनी बाह्य अग्नियज्ञाचा त्याग करून आपल्या आत्म्यालाच अग्निसमान मानले आहे, अशा वानप्रस्थी व संन्यासी जनांनी योग्य वेळी प्राणरक्षणापुरते हितकारक अन्न आपल्या प्रमाणात ग्रहण करणे हाच त्यांच्यासाठी अग्नियज्ञ असून विवाहित पुरुषांनी आपल्या घरामध्ये कुंडात किंवा भांड्यात अग्नी सुरक्षित ठेवावयास पाहिजे. आपण आपल्या घरामध्ये मंदिर, पूजाघर जेथे आहे तेथे दिवा लावून तो कधीही शांत होणार नाही अशा ठिकाणी ठेवून तो विझणार नाही याची काळजी घेऊन तो सतत चालू राहील. याला अग्नियज्ञ म्हणता येईल. आणि तो अजस्र अग्नी सतत चालू असल्यामुळे त्याचे जे काही मिळणारे फल आहे ते आपल्याला नक्कीच मिळेल. हे ब्राह्मणांनो, प्रातसमयी म्हणजे सकाळी उठल्यानंतर सूर्यप्रित्यर्थ आहुती दिल्याने माणसाचे आयुष्य वाढते. म्हणून आपण सकाळी सकाळी झोपेतून उठल्यानंतर सूर्यनारायण देवता यांना आहुती दिली पाहिजे, परंतु आपण तसे करत नाहीत. आणि सायंकाळी अग्निप्रित्यर्थ आहुती दिल्याने धनसंपत्ती वाढते. दिवस असताना अग्नी सूर्यातच अधिष्ठित असतो, त्यामुळे प्रातसमयी सूर्याला दिलेली आहुती अग्नियज्ञासमानच असते. इंद्रादी सर्व देव प्रित्यर्थ अग्नीमध्ये आहुती देणे यालाच देवयज्ञ म्हणतात. स्थालीपाक आदी यज्ञांनाही देवयज्ञ मानतात. चुडाकरणादी संस्कारामध्ये विधियुक्त हवन कर्म केले जाते, तोही देवयज्ञच होय. देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी विशिष्ट विधिपूर्वक केलेला यज्ञ हा सुद्धा देवयज्ञाचाच प्रकार असून मनुष्याने देवतांच्या प्राप्तीसाठी, देवतांच्या तृप्तीसाठी दिवसातून एकदा तरी ब्रह्मयज्ञ अवश्य करावा. हा यज्ञ सकाळी सायंकाळी करावा, रात्र समयी करू नये. देवयज्ञ म्हणजे काय, ब्रह्मयज्ञ म्हणजे काय? देवयज्ञ म्हणजे देवांना अग्नीमध्ये आहुती देणे आणि ब्रह्मयज्ञ म्हणजे नित्यनियमाने वेदांचे श्रवण, पठन, नामसंकीर्तन करणे म्हणजे याला ब्रह्मयज्ञ म्हणत असून तो एकदम सोप्या भाषेमध्ये सांगायचे झाले तर आपण कोणताही ग्रंथ आपणाला जो आवडेल असा ग्रंथ आपण आपल्या घरामध्ये आणून त्याचे आपण सकाळ संध्याकाळ वाचन करावयाला पाहिजे. सूतमुनी सांगतात, हे तपस्व्यांनो, आता मी तुम्हाला वारांची संकल्पना कशी अस्तित्वात आली याबाबत सांगणार आहे.